हॅलो, या या इकडं. ओवी, काय खाते तू? आणि काय सायकल झाली ती? बाळा, काय खाती? चॉकलेट खाती? या या, पुढे या. सायकल झाली ती. ये. ओवी, कुठे झाली तू सायकलीवर? ओवी, बाटली सायकल केली. चला या पुढं, चालवा सायकल. डुंग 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 डुंग. ओवीची सायकल चालली, ओवीची सायकल चालली, ओवीची सायकल चालली. कुठे चालली? इकडे या, इकडे इकडे. सायकल घेऊन, सायकल घेऊन इकडे या. बसा सायकल, बसा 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 बसा, सायकल बसा. ओवीची सायकल चालली. काय करते बाई? चला या सायकल या इकडं. आमच्या ओवीची सायकल चालली कुठं? ओवी चालली कुठं सायकल? हो, ओवीची सायकल कुठं चालली? बाळा आमचं ओवी सायकल बसली. डुकू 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 चालली आमची ओवी चालली. या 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 लवकर. ओवीची सायकल चालली, ओवीची सायकल चालली. कुठं चालली बाई? परत सायकल खेळायला चालली. आले बापले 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 बापले, आले बापले. चला, ओके ओके, या. काय करते? पडशील पडशील बाई, पडशील. नीट बसा, नीट बसा, नीट बसा, नीट बसा. या या. ओवी, झालं? चॉकलेट खायचं झालं का? कॅडबरी खाली का? कॅडबरी खाली? नीट खा. या इकडं, या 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 या. आमची ओवी सायकल चालू होती, आमची ओवी सायकल चालू होती. हां, चला सायकल चालवा. चला, ट्रुंग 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 ट्रुंग. बा, ओवीची सायकल आली. हा, ओवीची सायकल आली. चालले चालले, सायकल चालली चालली. 1 2 3 4 आली. काय करते बाळा तू? ओवी सायकल चालली ती. आले बापरे बापरे, माई ओवी सायकल चालली ती, माझी ओवी सायकल चालली ती. डुंग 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 सायकल चालली ती. चला चला, या या, सायकल चालवा. ओके, या.